नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संजय पवार, ध्येय करिअर अकॅडमीचे संचालक. अ, पिंपळगाव बसवंत इथे आपले एक एम पी एस सी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक नवीन अकॅडमी दोन हजार वीस पासून सुरू केलेली आहे. बऱ्याच परिसरातल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल की पिंपळगाव इथं एक स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण अकॅडमी सुरू केलेली आहे. आणि या अकॅडमी मार्फत आपल्या अ, स्पर्धा अ, परीक्षांमध्ये अ, गेल्या चार वर्षामध्ये तीन विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. एक पी एस आय नितीन कदम, त्याच्यानंतर अ, विशाल गोडे म्हणून बी एस एफमध्ये आणि एक साळुंके म्हणून पोलीस भरतीमध्ये तो सिलेक्ट झालेला आहे. आणि एक अ, गटकड अ, नावाचा विद्यार्थी आहे, तो एम एस एफमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि मागच्या वर्षी गट क च्या ब च्या कंबाईन झाल्या, त्या कंबाईन एक्झाममध्ये प्रज्योत गांगुर्डे आणि आरती तांबे मॅडम ह्या मुख्य परीक्षेला होत्या. ह्या आपल्या अकॅडमीबद्दल जे वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला ते सांगितलेले आहे. या अकॅडमीमध्ये आपण स्पर्धा परीक्षांच्या ज्या विविध परीक्षा घेतल्या जातात, एक एम पी एस सी मार्फत एक राज्यसेवा नावाची क्लास वन अधिकाऱ्यांसाठी जी परीक्षा घेतली जाते, त्याची परीक्षेची पूर्ण तयारी आपण आपल्या अकॅडमीमध्ये करून घेतो. त्या परीक्षेचे टप्पे असतात, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. त्या तिघी स्टेपच्या आपण पूर्णतः इथं तयारी करून घेतो. तसंच कंबाईन एक्झाम असते, क्लास टू साठी असतात, त्याच्यामध्ये P S I, S T I, A S O आणि सब रजिस्ट्रार या अधिकाऱ्यांसाठी ही परीक्षा घेतली जाते. याच्या देखील तीन टप्प्यामध्ये असतात, त्याच्या पूर्व, मुख्य आणि मुलाखत. मुलाखत आणि ग्राउंड हे फक्त पोलीस पी एस आय मध्ये, पी एस आय या पोस्टसाठी ते असते. आणि गट क नावाच्या परीक्षेची सुद्धा आपण तयारी करून घेतो. याच्यासोबतच ज्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत, त्या सरळ सेवेमध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि महिला बाल विकास आणि इतर काही अ, जागा निघत असतील समाज कल्याणच्या म्हणा इतर अजून, त्याही आपण जागा त्यांची तयारी इथं करून घेतो. धन्यवाद.